Pune हे विद्येचं माहेरघर. पुण्यातील I T industries देखील सर्वश्रुत आहे. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज पुण्यात दाखल होत असताना I T दिंडीने तमाम पुणेकरांचं आणि वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. पुण्यामध्ये मी आहे आणि माऊलींची आणि संत तुकाराम महाराजांची पालखी आज पुण्यात आहे. Pune हे विद्येचं माहेरघर आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्याचबरोबर पुण्याची नवी ओळख म्हणजे पुण्यात जी वाढत गेलेली I T industry आहे. या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं I T इंडस्ट्रीजमधली काम करणारी जी कर्मचारी आहेत ते सुद्धा या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत आणि ते आत्ता सगळे माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहे. माऊली, Jai Hari Vitthal. तुमचं नाव सांगा आणि तुमच्या सगळ्या ग्रुपचं तुम्ही कशा पद्धतीनं आयोजन करता, तुमची दिंडी कशी असते या संदर्भात.
धन्यवाद. राजेश पाटील माझं नाव आणि आम्ही I T क्षेत्रातल्या लोकांनी एकत्र येऊन आपला जो हजारो वर्षांचा हा वारसा आहे, ज्याच्यामुळे आपल्याला आपलं ऐक्य, समाजाचं ऐक्य, समरसता, एकता, एकोपा, आपुलकी, स्नेहभाव हा जो आहे हा अनुभवायला मिळतो. एको अहम बहुश्याम असं वेदांमध्ये म्हटलेलं आहे की एकच आहे, ते विविध रूपांनी प्रकटलं आहे, पण ते विविध रूपांनी प्रकटल्याचं ऐक्य, एकत्व ते कसं किंवा तो समरूप भाव जो आहे तो कसा अनुभवावा, तर वारी हे त्याचं साधन आहे. ऐक्य तर एक एकोपा तुमच्या संघामध्ये झाला पाहिजे. एक संघभावना निर्माण झाली की तुम्ही तुमचा एखादा सॉफ्टवेअर प्रॉडक्ट असेल किंवा सेवा असतील ह्या अधिक चांगल्या रीतीने करू शकाल असं व्यवस्थापनाला वाटतं आणि जे बरोबर आहे.
जसं वारकऱ्यांमधला उत्साह आपण सगळेजण अनुभवतो, ऊर्जा अनुभवतो, तीच ऊर्जा, तोच उत्साह या I T इंडस्ट्रीमधल्या सगळ्यांच्या मध्ये आपल्याला आता दिसतोय. त्यामुळे आपण या सगळ्यांना शुभेच्छा देऊया आणि I T industry अशा पद्धतीनं अध्यात्मामध्ये वारंवार सहभागी व्हावी या सगळ्यांना आपण शुभेच्छाही देऊया. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्र न्यूजसाठी पुण्यातून.